नवीन वर्षाला आपण संगीत मानापमान या चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय खूप दिवसानंतर, त्यामुळे आनंद होतोय. कट्यारला यावर्षी 10 वर्ष पूर्ण होतील रिलीज होऊन आणि 10 वर्षानंतर हा दुसरा चित्रपट, तोही संगीत प्रधान चित्रपट, तोही मराठीतल्या एका अशा गाजलेल्या नाटकावरती की जे मला असं वाटतं की ब्लॉकबस्टर हिट आहेत आजतागायत. इतकी नाटकं संगीत रंगभूमीवरती होऊन गेली, पण संगीत मानापमानसारखा विलक्षण अल्बम एकही नाही. म्हणजे ज्या नाटकातली 35च्या 35 गाणी आजही लोकांच्या तोंडी आहेत, असा अल्बम करणं, 67 गाण्यांना वेगळ्या चाली देणं, त्या काळात पारतंत्र्यात असताना देशाभिमानाची ज्योत तरुणांच्या मनात जागृत व्हावी, संपत्तीपेक्षा सुद्धा शौर्याचं महत्त्व त्यांना कळावं आणि ते कळल्यानंतर त्याचं कारण देशाला उपयोगी पडावं, हा
थोडा उशीर झाला यायला, कारण मुंबईतनं पुण्याला यायचं त्यापेक्षा मुंबईतनं चंद्रावर जाणं जास्त सोपं आहे, <laughs> कारण इतका ट्रॅफिक असतो, तुम्हाला काहीच सांगता येत नाही. त्यात सध्या धुरकं सगळीकडे इतकं पसरलं आहे. हा एक फार छान शब्द कॉईन केलेला आहे, धुरकं. हां, म्हणजे धूर आणि धुकं. तर त्यामुळे इथे आहे मी. आणि एक वर्षापूर्वी हा आमचा प्रवास सुरू झाला. सुबोधने सगळी माहिती तर दिलीच आहे आणि आमची भामिनी आलेली आहे. सुबोध बोलत असताना मी आलो, मी बोलत असताना भामिनी आली. ये ये ये. सुबोध कट्यार जेव्हा बघितला 11 वर्षांपूर्वी, 11 नाही का, 10 वर्ष, तेव्हा भारावून गेलो होतो.
10 वर्ष,
नरेटिव्ह ज्या पद्धतीने
आधी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता त्यांनी जसं सांगितलं तसं भामिनी हे पात्र जरी लोकांनी संगीत मानापमान हे नाटक एखाद वेळेला पाहिलेलं नसेल तरीसुद्धा भामिनी हे पात्र अनेकांच्या परिचयाचं आहे. माझंही तसंच झालं. मी अर्थातच संगीत मानापमान हे नाटक कधी पाहू शकले नाही, पण भामिनी ही भूमिका मला पहिल्यापासूनच परिचयाची होती तशी. बालगंधर्वांपासून अनेकांनी, बालगंधर्वांपासून सुबोध भावे यांच्यापर्यंत अनेकांनी भामिनी साकारलेली आहे आणि ही भूमिका आपल्या वाट्याला.